उमराणा बाजार समितीचे सभापती प्रशांत उर्फ चंदूदादा देवरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. दिनांक सोळा डिसेंबर रोजी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत उर्फ चंदूदादा देवरे यांचा वाढदिवस उमराणे व परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त दहिवड येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुलदादा आहेर, भाजपाचे जिल्हा नेते केदारनाना आहेर, अभ्यासू नेतृत्व माध्यमिक बोर्डाचे विभागीय सचिव कदम सर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विश्वासराव देवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दादांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. तसेच कैलासवासी लक्ष्मीबाई देवरे माध्यमिक विद्यालय व स्वर्गीय प्रवीणकाका विश्वासराव देवरे कला वाणिज्य उच्च महाविद्यालय दहिवड यांच्या नूतन इमारतीचा उद्घाटन व प्रवेश सोहळा देखील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. सदर कार्यक्रमाला उमराणे बाजार समितीचे संचालक तथा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख देवा बापू वाघ, तालुका अध्यक्ष दीपक निकम, उमराणेचे सरपंच कमलाताई देवरे, दहिवडच्या सरपंच पुष्पा पवार, उमराणे ग्रामविकास समितीचे संचालक मंडळ, उमराणे येथील ज्येष्ठ प्रतिष्ठित सर्व मान्यवर, दहिवड ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतून आलेले ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांकडून वस्तू भेट स्वरूपात देण्यात आल्या. कार्यक्रमाप्रसंगी अनेक वक्त्यांनी आपल्या भाषणातून मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दहिवड येथील कैलासवासी लक्ष्मीबाई देवरे माध्यमिक विद्यालय यांचे मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन जाधव सर तर प्रास्ताविक मुख्याध्यापक चव्हाण सर यांनी केले होते. पंचक्रोशीतील आलेले ग्रामस्थ व नागरिकांसाठी भोजनाची व्यवस्थाही यावेळी करण्यात आली होती. तर सर्वांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
का विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्वतःमधले गुणवत्ता डेव्हलप करत असताना मातृभाषेचं शिक्षण हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. जसं ए पी जे अब्दुल कलाम साहेब सुद्धा हे त्यांच्या तमिळ आणि मल्याळम या दोनच भाषा त्यांना येत होत्या. नंतरच्या काळात ते इंग्लिश शिकले, पण भारतातला सगळ्यात मोठा शास्त्रज्ञ, राष्ट्रपती आणि या पदावर जाऊन त्यांनी काम करून दाखवलं. म्हणून मातृभाषेतलं शिक्षण हे फार महत्वाचं आहे मित्रांनो. पालकांना मी विशेष करून सांगू इच्छितो, जेव्हा आपण बघतो इंग्लिश मीडियम मध्ये मुलं टाय लावून जातात, बूट घालून जातात, स्कूल बसने जातात, गुड मॉर्निंग म्हणतात, गुड इव्हिनिंग म्हणतात, पण याच्या व्यतिरिक्त त्या मुलांना काही येत असेल असं मला वाटत नाही. कारण आपल्या मातृभाषेतलं जे शिक्षण आहे हे अतिशय महत्वाचं शिक्षण आहे आणि मातृभाषेतलं शिक्षण आपण जर आपल्या मुलांना देऊ शकलो तर ते खरोखर त्यांच्या अंगचे गुण चांगल्या प्रकारे दाखवून आणि चांगल्या पुढचं भारताचं भविष्य जे आपण बघतो या विद्यार्थ्यांमध्ये हे घडवू शकतात. तर त्या दृष्टीने सर्व पालकांनी सुद्धा काळजी घ्यावी. तसंच माझी सर्व शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना सुद्धा सूचना आहे, तुम्ही तुमचं बेस्ट देऊन आणि आपल्यावर जे शिक्षणाचं जे कर्तव्य आलेलं आहे हे चांगल्या प्रकारे पार पाडून जास्तीत जास्त चांगले विद्यार्थी कसे घडवता येतील याच्या दृष्टीने प्रयत्न करावा. आम्ही आमचे मित्र माननीय आमदार राहुलदादा आहेर आणि आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो आपल्या परिसरामध्ये कशा चांगल्या गोष्टी येतील, शहरात मिळणाऱ्या सुविधा गावातच कशा देता येतील, विद्यार्थ्यांना पासून तर पालकांपासून तर परिसर कसा डेव्हलप करता येईल याच्यामध्ये गेल्या टर्म पासून आमदार साहेबांनी विविध उपक्रम करून आणि चांगल्या चांगल्या योजना आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न केला आहे.
आज आपल्या ग्रामशिक्षण समितीच्या के एल डी विद्यालय व स्वर्गीय प्रवीण काका देवरे कला विज्ञान वाणिज्य उच्च माध्यमिक विद्यालय दहिवड याच्या नूतन इमारतीच्या या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले आपले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपले सर्वांचे मार्गदर्शक विश्वास तात्या, आपले या समितीचे अध्यक्ष चंदूदादा, विशेष करून आलेले आपले शिक्षण सचिव कदम साहेब, मंचावरील सर्वच मान्यवर, कारण सर्वांचाच नामोल्लेख व्हायला पाहिजे पण खूपच वेळ आता झालेला आहे, जवळजवळ दोन वाजत आलेले आहेत. परिसरातील आलेले सर्व लोकप्रतिनिधी, सर्व स सरपंच, त्यांचे सर्व सदस्य, उपस्थित असलेल्या सर्व परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, या शिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक वृंद, सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी, विशेष करून समोर बसलेले असलेले सर्व या शाळेचे विद्यार्थी, एक अत्यंत देखणी आणि चांगली अशी इमारत चंदूदादांनी आपल्यासाठी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. खरं मला नाही वाटत आपल्या परिसरामध्ये एवढी चांगली इमारत एखाद्या शाळेची आणि कॉलेजची असेल. त्याची वरती लॅबही आम्ही बघून आलो. जवळजवळ सातशेपेक्षा जास्त पटसंख्या आपल्या ह्या शाळेची आणि कॉलेजची आहे. पाचवीपासून दहावीपर्यंत प्रत्येक ठिकाणी दोन दोन तुकड्या आहेत आणि प्लस कॉलेजच्या तुकड्या आहेत. आणि त्याच्यामुळे नक्कीच ह्या परिसरामधील आजूबाजूच्या गावातल्या विद्यार्थ्यांची एक चांगली सोय इथं झालेली आहे. भविष्यकाळामध्ये कदम साहेबांनी सांगितलं की दहावीचं सेंटरही इथं होणार आहे. फक्त त्याला मला वाटतं ते सोनवणे साहेबांनी अट घातली की कॉपीमुक्त सेंटर, त्याच्यामुळे त्या अटीनेच तुम्ही सेंटर द्या, मग किती हे होईल ते आपण.
खरं कदम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण ग्रामीण भागामध्ये जेव्हा शिक्षण घेत असतो तेव्हा एक ना अनेक अडथळ्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि ह्या अडथळ्यांची शर्यत पार करत करत आपल्यामध्ये जर जिद्द असेल तरच आपण आपलं ध्येय गाठू शकतो, हे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मनोगतातून त्यांनी आपल्याला साध्य करून दाखवलं. एक ना अनेक वेळा अपयश पचवूनही त्यांनी शेवटी आपली जिद्द सोडली नाही आणि एक अत्यंत आत्ता उच्च पदावर ते काम करत असताना आपली नाळ त्यांनी ही जपून ठेवलेली आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या, आपल्या शाळेच्या प्रती काहीतरी आपण देऊ लागतो म्हणून त्यांनी तळमळीने आपल्या ह्या विद्यार्थी आज समोर बसलेले असताना त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. आज त्यांच्या रूपाने आज आपल्याला एक स्मार्ट टी व्ही पण त्यांनी कदम साहेबांनी भेट दिलेली आहे. मला वाटतं अनेक माझे विद्यार्थ्यांनी आज शाळेप्रती आपलं ऋण व्यक्त करत असताना या शाळेची जी उज्ज्वल परंपरा आहे ही परंपरा आपण सर्व आत्ताचे जे विद्यार्थी आहात हे पुढे प-, चालू ठेवाल अशीच अपेक्षा त्यांनी बाळगली. त्या ग्राम शिक्षण संस्थेच्या सर्व संचालक मंडळाचे कायमच तळमळ राहते की आपल्या शिक्षण संस्थेमधनं जो विद्यार्थी घडतो आहे हा विद्यार्थी बाहेरच्या जगात जेव्हा जातो तेव्हा त्याला स्वतःच्या पायावर उभं राहत असताना त्याचा पाया या आपल्या संस्थेत पक्का कसा होईल याच्यासाठीची तळमळ अटल लॅबच्या रूपाने चंदूदादांनी सांगितलं की आज तालुक्यातल्या जेवढ्या सुविधा या लॅबच्या रूपाने आहेत त्या सर्व आपल्या संस्थेत आहेत. म्हणजे शासनाच्या सुविधांचा लाभही आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा हा पुरेपूर प्रयत्न आपलं संचालक मंडळ करत असतं. एक अत्यंत चांगल्या इमारतीच्या आज उद्घाटनाप्रसंगी आपल्या सर्वांना इथं उपस्थित राहता आलं. खरं आपल्या सर्वांच्या वतीने मी या शिक्षण संस्थेला शुभेच्छा देतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.